मंडळी, जात, धर्म, वंश, प्रांत, वर्णव्यवस्था या गोष्टी काही आजच्या नाही. या सगळ्या गोष्टी पूर्वीच्या काळापासून चालत आल्या आहे. पण आता आपण ज्या युगात सध्या जगत आहोत त्या काळप्रणालीत जाती धर्मापलीकडे जाऊन समाज राहतो असं म्हटलं जातं. पण हे खरंय का? म्हणजे असं तुम्हाला खरंच वाटतं का? कारण जो समाज जात मानत नाही तोच समाज माणुसकीच्या धर्मापेक्षा जातीच्या धर्माला जास्त प्राधान्य देताना सध्या आपल्याला दिसून येतो. राजकारणात धर्म जात नसते असं म्हणणारे राजकारणी शेवटी मतदान मागताना जात, धर्म, प्रवर्ग या फ्रिक्वेन्सीनुसारच मत मागतात आणि जातीच्याच नावावर राजकारण करतात. हे आजच्या काळात उघडे सत्य आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण एवढं अडकून गेलो आहोत की जातीची रचना ही मुळात वेगळ्या हेतूने केली होती, त्या मागचा मूळ अर्थ काही वेगळाच आहे हे आपण विसरून गेलो. आणि राजकारणापासून ते गुन्हेगारीपर्यंत सगळ्याच गोष्टींना आपण जातीशी कनेक्ट करू लागलो आहोत. पोलिसांची वर्दी देखील या जातीच्या डागापासून काही वाचू शकली नाही. आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर या हत्याकांडातील आरोपी विशिष्ट समाजाने असल्यानं Beed जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण चांगलंच दूषित झाले. विशिष्ट समाजाचा उल्लेख करत मागच्या काळाशी या प्रकरणाला जोडण्यात आलं आणि त्यामुळं या हत्याकांडाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न झाला. पण खरं तर सरपंच देशमुख यांची हत्या खंडणीच्या वादातून झाली. हीच संधी घेऊन अनेकांनी आपापले राजकीय हिशोब चुकते गेले. परंतु ते करत असताना पोलिसांना जातीच्या पिंजऱ्यात अडकवलं. अर्थात काही पोलिसांची भूमिका आरोपींना मदत करणारीच होती हे त्यांच्यावरील कारवाईतून सिद्धच झालं. पण म्हणून संपूर्ण पोलीस दल तसंच असेल असा त्याचा अर्थ होत नाही. या सगळ्याच आपल्या कामावर परिणाम होतोय हे बघून बीडमधील एका पोलीस अधीक्षकानं जातीला तिलांजली देत एक वेगळा निर्णय घेतला. कोण आहेत ते पोलीस अधीक्षक? त्यांचा हा निर्णय कायदा सुव्यवस्थेत कशी भर घालणार हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गीतांजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, ही गोष्ट आहे Beed जिल्ह्याची, जिथे मस्साजोगच्या घटनेनंतर प्रशासन आणि पोलीस दलातील अधिकाऱ्यांच्या जातीनुसार याद्या सोशल मीडियावर फिरू लागल्या. त्यामुळे मोठा प्रश्न निर्माण झाला, गुन्ह्याचा तपास कोण करणार, कोणत्या अधिकाऱ्याला कुठं पाठवायचं? या वादळात एक नवा विचार पुढे आलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ठरवलं, आता आडनावाऐवजी केवळ नावाने हाक मारायची आणि यातून जन्म झाला Navneet प्रयोगाचा. हो, Navneet प्रयोगाचा, कारण पोलिसांच्या वर्दीला लागलेला जातीयवादाचा डाग पुसून काढण्यासाठी Beed जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Navneet कावत यांनी टाकलेलं पाऊल प्रागतिक आणि होरपळून निघालेल्या समाजमनावर आशेची फुंकर घालणार आहे.
सध्या राज्यभर या निर्णयाची चर्चा आहे. काहींना हा बदल योग्य वाटतोय तर काहींना हे केवळ दिखाऊ पाऊल असल्याचं म्हणायचंय. खरंच केवळ आडनाव काढून टाकल्यानं जातीय मानसिकता बदलणार आहे का? काही जण म्हणतात जर पोलिसांनी निष्पक्षतेने काम केले तर अशा कृतींची गरज नाही. पण दुसरीकडे हा प्रयत्न आहे पोलिसांच्या गणवेशावरील नेमप्लेटवरून त्यांच्या जातीची ओळख मिटवण्याचा, म्हणजेच a small yet significant step आहे. जातीयवादाचा समूळ उच्चाटन करण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, पण वास्तव काय? जातीय अस्मिता आणखी ठसठशीत होत गेली. प्रसिद्ध मानववंशशास्त्रज्ञ इरावती कर्वे यांनी वर्षापूर्वीच सांगितलं होतं, जात ही जैविक नाही, ती मानवनिर्मित आहे. मराठवाड्यात जातीय संघर्षाला जुनी पार्श्वभूमी आहे. निजाम काळात हिंदू मुस्लिम संघर्ष होता. विद्यापीठ नामांतराच्या वेळी सवर्ण विरुद्ध दलित संघर्ष पेटला. त्यानंतर जेम्स लेन प्रकरण आलं, ज्यात मराठा विरुद्ध ब्राह्मण असा वाद झाला. आणि आता सामाजिक आरक्षणाच्या मुद्द्यावर हा संघर्ष मराठा विरुद्ध ओबीसी यांच्यात परिवर्तित झाला आहे. किंबहुना बीडमध्ये या वादाला एक वेगळीच किनारा आहे, ती म्हणजे मराठा विरुद्ध वंजारी संघर्ष. संतोष देशमुख हत्याकांडानंतर ही अस्वस्थता अधिकच वाढली. रोजगार नाही, शेती अडचणीत आहे, शिक्षण महाग झालंय आणि आरक्षणाचा लाभही मिळत नाही. हे सगळं मिळून समाजात असंतोष पसरत आहे आणि या पार्श्वभूमीवर नवनवीन प्रयोग पुढे आले आहे. आपल्या निर्णयाने समाजातील जातीयवाद संपुष्टात येईल असा स्वतः कावत यांचाही दावा नाही. केवळ पोलिसांच्या युनिफॉर्मवरील नेमप्लेटवरून त्यांच्या जातीची ओळख पुसली जावी एवढाच त्यांचा हेतू आहे. किंबहुना पोलीस दलातल्या तणावाला शांत करण्यासाठी उचललेलं एक पाऊल. पण हा संघर्ष थांबवण्यासाठी समाजालाही पुढे यावं लागेल. एका पावलावर हा प्रवास थांबणार नाही. समाजानेही पुढचं पाऊल टाकायला हवं. हीच वेळ आहे विचार करण्याची. म्हणूनच जातीय ओळख मिटवायची की अजून तीव्र करायची यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आघाड्यात आपली नजर कायमच असणार, तेव्हा कुठेही जाऊ नका. पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.